नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मला जायचं आहे विश्वमला स्कूलमध्ये सोडण्यासाठी आणि येतानाच पण बरीचशी कामं आहेत बाहेर, तर ती सुद्धा करायची आहे. सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच काय आहे. आणि म्हणजे आज त्यांचा आहे birthday. बघू आता माझ्याकडून काय काय होईल तेवढं सगळं मी करण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी अगोदर मी आता निघते बाहेर. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. दिवसभरामध्ये आज जे काही होणार आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. जस्ट मी विश्वमला सोडलंय स्कूलमध्ये, रडत होता थोडासा, आणि आता जाते आहे gift घेण्यासाठी त्यांचं. चला तर बघत राहा ब्लॉग. मी घरी आलीये, थोडा वेळ झाला आणि ना एवढे म्हणजे एवढे कामं राहिलेत. मेन म्हणजे आता हे बेडरूम आवरायचं राहिलं, लवकर गेले होते ना, तर त्यामुळे माझं सगळंच काम राहून गेलं. आणि त्यांचं जे काही gift होते ते पण घेऊन आले. तुम्हाला त्यावरून अंदाज आलाच असेल की मी काय घेतलं आहे. आणि प्रत्यक्ष मी जेव्हा देईल तेव्हा तुम्हाला ते कळेलच की आहे कसं म्हणून. तर आता त्यांना यायला पण खूप वेळ आहे आणि त्यांनी मला सांगितलं की आज भाताची खीर बनव, काही कर की नको करू पण ते कर म्हणून आता ते पण करायचं आहे. चला तर आता मी आवरते अगोदर, उशीर होणार नाही तर मला अजून.
मी जे gift आणलंय ना तर ते असं इथे चेअरवरच ठेवलं होतं आणि विश्वमने स्कूलमधून आल्यानंतर ते बघितलं आणि त्याला असं वाटत होतं त्यामध्ये काय आहे काय आहे. तर म्हटलं की तू बघ आता. त्याला त्याच्यामध्ये गुंग केलं आणि नंतर मी आले होते किचनमध्ये, कारण मला खीर बनवायची राहिली होती. तर माझ्याकडून ना खीर बनवताना इथे खूपच मोठी गडबड झाली, कारण जे दूध होतं गाईचं त्याच्यामध्येच मी जो भात आहे मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेला तो त्यामध्ये मिक्स केला. त्यासाठी मला इथे परत एक एक्स्ट्रा दूध पॅकेट घेऊन यावं लागलं. आणि आज त्यांना मी जेव्हा स्टेशनला घ्यायला गेली होती ना तर तेव्हा येताना मला बर्गर खाण्याची खूप इच्छा झाली, म्हणून त्यांना म्हटलं की प्लीज आज मला आता बर्गर घेऊन द्या. जास्त बाहेरचं खायचं आता मी पण कमी केलं आहे. आणि त्यानंतर मग आता माझी अशी काही पुढे इथे मस्ती चालू आहे त्यावरती सॉसने. एकीकडे गॅसवरती मी खीर बनवण्यासाठी ठेवली होती, दूध पण तापवण्यासाठी ठेवलं. आणि मार्केटमधून येताना आम्ही ना बरेच काही फ्रुट्स घेऊन आलो, चिकू वगैरे मुलांना खूप आवडतात. आणि mango देखील आता यायला लागले, तर आमचा सीझनचा हा पहिला mango आम्ही घेऊन आलो आहे. आणि तो गोड आहे का नाही हे मी चेक करत होते. असं म्हणतात ना की छान गोड सुगंध आला तर गोड असतो. पहिल्या mango चा तर मला काही सुगंधच आला नाही. हे सगळं करेपर्यंत ना इकडे खीर बनवून रेडी झाली आहे, जशी की त्यांना आवडते. मी टेस्ट करून देखील बघितली तर आजची तर खीर एवढी छान बनली आहे ना की विचारायलाच नको, त्यांना पण आवडेलच नक्कीच.
birthday काय घालू काय घालू, शेवटी मग हा एक टॉप आहे माझ्याकडे, तो घालायचं मी डिसाईड केलं. आणि लगेच ते आले होते, सगळी तयारी इकडे केली. आणि घरी ना आमच्या इथे प्रत्येकाच्या birthdayला आम्ही असं औक्षण करतोच. काही आपल्या सवयी असतात ज्या की लग्नानंतरही बदलत नाहीत. माझ्या मम्मीच्या घरी असं birthdayला आम्ही औक्षण करतो सगळ्यांचंच. आणि त्यानंतर इथे देखील मी आता प्रत्येकाच्या birthdayला हे असं करतेच. birthday म्हटलं ना की आपल्या प्रत्येकासाठीच तो दिवस खूप खास असतो. आणि मग मला असं वाटतं की फक्त cake आणायचा आणि कट करायचा, तसं नको, छान इथे असं औक्षण वगैरे करावं, थोडंसं आपल्याला पण छान फील होतं. यावेळेस यांना birthdayला काय gift देऊ हे माझं अजिबातच ठरलं नव्हतं. हा मला एक प्रश्नच पडला होता. नाहीतर नेहमी माझं असं असतं की खूप दिवस अगोदर मी डिसाईड करून ठेवलेलं असतं की काय द्यायचं आहे. आणि एवढी म्हणजे माझी चर्चा चालू असते ना यांच्याशी त्या गोष्टीवर की मी असं देणार तसं देणार, अशीच यांची मजा घेत असते. पण यावेळेस खरंच अगोदरच्या दिवशी जाऊन मी ते बुक करून आली आणि फायनली त्या दिवशी ते घेऊन आली. यावेळेस मी त्यांच्यासाठी ही titanची watch घेऊन आली आहे. स्वतःसाठी जेव्हा काही घ्यायचं असतं ना त्यांचं असं असतं की नको, तुझ्यासाठी काहीतरी घेऊया. आणि आता सुद्धा मी जेव्हा त्यांना watch दिली तेव्हा पण त्यांचं असं चालू होतं की तुझ्यासाठी पण घेऊया, पण मी watch खूपच कमी यूज करते आणि आहे त्याच मला घालायला नको वाटतं, परत कशाला एका नवीन गोष्टीची भर म्हणून. असा आज आमचा इथे मस्त birthday सेलिब्रेट करून झाला आहे. आणि आता रात्रीचं जेवण ते आमचं नेहमीच ठरलेलं असतं की birthday वगैरे काही असेल तर आम्ही dinnerसाठी बाहेरच जातो hotelमध्ये. आणि पूर्णपणे त्यावेळेस मला रात्री कामाला सुट्टी असते, काहीच करायचं नसतं, म्हणून मी सगळं सगळं अगोदरच आवरून घेते संध्याकाळीच. अगदी रात्रीचं जेवण होईपर्यंत देखील ह्यांना birthday विशेषसाठी कॉल येत होते, मेसेजेस वगैरे चालूच होते. त्यासाठी सगळ्यांनाच खूप thank you माझ्याकडूनही. आणि मस्त आमचा आजचा दिवस छान गेला आहे. कसा वाटला हा ब्लॉग तुम्ही मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.